तर आज आहे डे 61, तारीख आहे 17 जुलै 2025. तर आता 4:30 वाजले ते, लवकरच आलो आज, कारण आम्हाला आज जायचं होतं देवदेवाला जायचं आहे, गावाकडे जायचं होतं. तर आज जाणार आहे, उद्या संध्याकाळी येणार आहे. त्यामुळे उद्या काही जिम नाही करणार. उद्या व्हिडिओ काढाय भेटला तर काढेन, टाकेन, तसं काही सांगता येत नाही. किंवा एखादा काहीतरी काढेन उद्या संध्याकाळी आल्यानंतर काय काढा येईल काय त्याला नाही. पण उद्या जिम तर करायला तिथंच हो, थोडाफार वर्कआउट करायला. तर आज चेस्ट आणि ट्रायसेप्स मारायचे, एवढंच. चला बाय. अजून एकदा काय नाही असं बोलायचं, असं बोलावं म्हणलं. मी आता हेडफोन म्हणजे गाडीवर येताना गाणे ऐकत होतो. तर एक म्हणजे संबाटा नावाचं एक रॅपर आहे, चांगलं रॅप करतो, तसं काय नाही, पण म्हणजे गुन्हेगारी टाईपचं असते ते. लागलं चुकून असं मी चेंज केलं ना, ते नेक्स्ट असं बदलतं सॉन्ग, ते लागलं तर संपाटाचं. तर मला गाडीवरून येताना ना ते गाणं ऐकून मला फील व्हायला की मी तसा हे आहे का काय असं गँगस्टर आहे असं फिरायला लागलं, माझ्या मागं पोरं वगैरे फिरतात असं फिरायला लागलं. तर असं झालं म्हणजे मला फील लगेच झालं. मी लई गाणं चेंज केलं, कसं लगे माइंडला काय तर असं सिग्नल जातो बारीक चिरीक, तसं होऊ द्यायचं नाही. काय झाले आजकालच्या पोरं आहेत ना, अगदी बारीक 6-7 वर्षाची सुद्धा पोरं आहेत ना, ते सुद्धा असे मोबाईलवर गाणी वगैरे ऐकून रील्स बघून गुन्हेगारी टाईप वागायला लागले. त्यांना वाटायला लागले आपण पण गुन्हेगारच आहे. असं गाणे वगैरे ऐकून खूप असं फोटो टाकतात ग्रुपला, ग्रुपचा फोटो टाकतात, तीन गाणं टाकते. ते गाणं ऐकलं ना मेंदूला आपल्या सिग्नल जातो, आपण पण असंच वागायचं डेंजरमध्ये असं. त्यामुळे झाले आत्ता माझे खूप मित्र आहेत अशी, म्हणजे करिअरचं सोडून काय, म्हणजे करिअरचं म्हणजे साधं बारीक चिरीक दुसऱ्या कामात सुद्धा जात नाही ते, खेळतात पोरांबरोबर सोबत घेऊन. तेच एवढंच. तरी मी त्यांना सांगायचा प्रयत्न करतो, पण ते नाही ऐकत.
आणि एक सांगू का, आपले शाळेत असताना खूप मित्र असतात, चांगली पण मित्र असतात, तेव्हा आपल्याला कळत पण नसते, सगळे चांगले असतात तेव्हा. नंतर जेव्हा कॉलेजमध्ये येतो तेव्हा शाळेतले मित्र जातात कुठं कुठं, त्यातले काहीतरी किंचितच राहतात बोलणारे शाळेतून कॉलेजला गेल्यावर. आणि कॉलेजमध्ये भेटतात काय काय, कधी कधी कॉलेजमध्ये चांगली भेटतात एकदम, ती कॉलेजमधली फ्रेंड लाईफ टाईम राहतात. आणि कधी कधी कॉलेजमध्ये पण भेटत नाहीत. मी तर कॉलेजमध्ये ना एकदम शांत राहायचो, एकदम म्हणजे काय नव्हतं कोणाला बोलत जायचो गपचूप कॉलेजमध्ये. म्हणजे कॉलेजमध्ये म्हणजे 11वीमध्ये पूर्ण गेलतो. 11वीला माझा नंबर नव्हता आला, पण जास्त मार्क पडले होते, नंबरसारखी नव्हती, पडली होती बऱ्यापैकी, 70च्या प्लस पडली होती. पण मी 12वीला पूर्ण वर्ष, पूर्ण वर्ष तर मी कामालाच गेलो वाडप्याला केटरिंगच्या, त्यामुळे ते 12वीचं वर्ष जरा कमी मार्क पडले त्यात. आणि 12वी आपला कॉलेजमध्ये मित्र कोणाकोणाचे बनतात चांगले, पण माझे मी नाही, मी एकटाच राहायचो, कारण ते माझ्या टाईपचे म्हणजे पोरं नव्हती, ते तशीच होती, ते असे फिरायची, तास बुडवायची, त्यांच्यावर मी पण तास बुडवला असतं ना त्यांच्यावर सोबत. तर माझा आता शेवट शेवट एकच मित्र आहे, एकच राहिला आहे मित्र आता. म्हणजे तो पण कसा माझ्या माइंडचा आहे, एकदम mindset same same to same, त्यामुळं तो आहे मित्र. म्हणजे निगेटिव्ह नाही, पूर्ण फुल पॉझिटिव्ह, मोठं डिसिप्लिन आहे तो पण. त्यामुळे एकच मित्र राहिला, तो पण माझ्यापाशी नाही, मुंबईला गेला तो मध्ये, काल परवा काय आला आहे तो पण, म्हणजे भेटलो नाही अजून. माळशिरसमध्ये राहतो, माझ्यापासून 6 किलोमीटर आहे, भेटा येईल. तो पण माझ्यासारखंच सेल्फ इम्प्रूव्हमेंटवर लक्ष देतो. चला लय बोललो जास्त, व्हिडिओ काढणार नाही, आज व्हिडिओ मोठा झाला, जाऊ द्या, चला बाय. तशी म्हणा ऑनलाईन पण फ्रेंड आहे, ऑनलाईन पण चांगले मित्र आहेत बरं का, मदत करणारे, गरज कधी कधी काय गरज पडली, पैसे लागले तर मित्र आहेत, एक दोन आहेत तशी. चला बाय मग, दुसरं काय नाही.